नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. वैष्णवी हगवणे प्रकरणामध्ये महिला आयोगाने योग्य भूमिका घेतली नाही असा आरोप करत विरोधकांनी महिला आयोगाच्या अध्यक्ष रूपाली चाकणकर यांना घेरलं असल्याचं पाहायला मिळत आहे. त्यानंतर सातत्याने महिला आयोगाचे अध्यक्ष रूपाली चाकणकर यांचा राजीनामा दे घेण्यात यावा अशी मागणी जोर धरत असल्याचा पाहायला मिळत आहे. याच पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी याबाबत आपली भूमिका मांडली आहे. पुण्यामध्ये शनिवारी माध्यमांशी बोलताना रोहित पवार म्हणाले, महिला आयोगाचे अध्यक्षपद देत असताना माजी पोलीस अधिकारी, माजी न्यायाधीश, माजी सनदी महिला अधिकारी यांचे बॅकग्राऊंड चेक करून ज्या व्यक्तीचं कोणतंही राजकीय बॅकग्राऊंड नाही अथवा त्यांचा कोणताही राजकीय पक्षाशी संबंध नाही अशा व्यक्तीला महिला आयोगाचे अध्यक्ष करणं अत्यंत संयुक्तिक ठरणार आहे. महिला आयोगाच्या पदावर कोणीही राजकीय व्यक्ती नसावा अशी आमची भूमिका आहे. असं केल्यास महिलांना खऱ्या अर्थाने न्याय मिळेल असं रोहित पवार म्हणाले. महिला आयोगाच्या अध्यक्ष आणि त्या ठिकाणचे जे पदाधिकारी आहेत ते एखाद्या राजकीय पक्षाच्या निगडीत असल्याने महिला आयोग हा पक्षाचीच एक वेळ वेगळा विभाग असल्याप्रमाणे या आयोगाला चालवत असले असेल तर ते अत्यंत चुकीचं आहे. आगामी अधिवेशनामध्ये याबाबत आम्ही प्रश्न उपस्थित करणार असून आयोगाच्या अध्यक्षपदासाठी नियमावली तयार करावी अशी आमच्या मागणी असणार आहे. नियमावली तयार करून राजकीय व्यक्ती या ठिकाणी अध्यक्ष व्हावा याबाबत आमची ठाम भूमिका असणार आहे. असा आयोगांवरती राजकीय व्यक्ती असल्यानंतर राजकारण होणार हे निश्चित. त्यामुळे या ठिकाणी बॅकग्राऊंड चेक करून माजी महिला अधिकाऱ्यांनाच या ठिकाणी प्राधान्य द्यावे अशी आमची मागणी असणार आहे. महिला आयोगाच्या अध्यक्ष रूपाली चाकणकरांचा राजीनामा घ्यायचा की नाही हा सध्याचा सरकारचा प्रश्न आहे. मात्र सध्या प्र परिस्थितीला ज्या गोष्टी घडत आहेत आणि ज्या गोष्टी घडल्या आहेत त्या ठिकाणी महिला आयोगाने भूमिका घेण्याची आवश्यकता होती. मागील काही प्रकरणामध्ये आयोग कमी पडला असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे सध्याचा जनमत पाहता सध्याच्या महिला आयोगाच्या अध्यक्षांनी स्वतःहून राजीनामा देणे योग्य ठरेल असं रोहित पवार म्हणाले. शरद पवार यांच्या पक्षातील नवी पिढी भाजपसोबत जाण्यास उत्सुक असल्याचा अंदाज व्यक्त होत असताना यावर विचारलेले प्रश्न आणि त्यावर संजय राऊत यांनी तहान लागली असली तरी कोणी गटारातलं गढूळ पाणी पित नाही, असा खोचक टोला त्यांनी लगावत भाजपाकडे झुकणाऱ्या नेत्यांवर अप्रत्यक्ष निशाणा साधला. कोणत्या डबक्यात उडी घ्यायची हे ज्यांनी तहानलेत त्यांनी ठरवावं लागेल. पण जिथे आधीच लाटांमध्ये गर्दी आहे तिथे अस्तित्व टिकवणं सोपं नाही. जे गेलेत तेच सध्या तिथे धडपडतायत, मग नवे जाऊन काय करणार, असा थेट सवालही राऊत यांनी उपस्थित केला. स्थानिक स्वराज्यांच्या निवडणुकीबाबत बोलताना रोहित पवार म्हणाले, आगामी निवडणुकींसाठीची तयारी आमच्याकडून सुरू आहे. मात्र त्यामध्ये अधिक सुसूत्रता यावी यासाठी येत्या दहा जूनला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वर्धापन दिनानिमित्त अनेक जबाबदाऱ्या दिल्या जाणार असल्याची चर्चा.